चांगला आवाज घ्या मस्त.
लाडकी अ, महाराष्ट्र शासनाने जे लाडकी योज अ, लाडकी बहीण ही योजना जे राबवली त्यासाठी मी प्रथम महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. परंतु सध्या त्या योजनेअंतर्गत ज्या डॉक्युमेंटची, ज्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी जे धामाधूम चालू आहे ते फार अतिशय खेदजनक आहे. आम्ही त्या संदर्भात माननीय तहसीलदार साहेबांसोबत सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, रमेश भाऊ आणि आम्ही सर्व एक निवेदन सादर केलं आणि निवेदनात ह्या सदर मुद्दे मांडलेत का सध्या शालेय शिक्षणाच्या विद्यार्थ्यांना अतिशय दाखल्याची आवश्यकता आहे. त्यासोबत माननीय शिंगणे साहेबांसोबत आम्ही चर्चा केली. साहेबांनी तशा संदर्भात निवेदन देण्यास सांगितलं आणि त्यांनी सुद्धा वरचा फॉलोअप घेऊन चर्चा करून तसे आदेश दिलेत का सध्या शालेय शिक्षणाचे दिवस असल्यामुळे विद्यार्थ्यांना तेवढेच दाखल्याची आवश्यकता आहे. आणि यामध्ये स्टॅम्प पेपरचा जो मुद्दा होता तो शासनाने वास्तविक पाहता पहिले शासनाने जर क्लिअर केला असता तर कदाचित हे गडबड झाली नसती. परंतु आज शासनाने आम्ही तहसीलदार साहेबांसोबत चर्चा करताना त्यांनी सदर याचं ठराव दिला किंवा या, या म्हणजे तसा जी आर आहे का कुठेही या संदर्भात कुठेही तुम्हाला स्टॅम्प पेपरची आवश्यकता नाही किंवा तुम्हाला वीस रुपयाच्या स्टॅम्प स्टॅम्प ते तिकिटाची सुद्धा आवश्यकता नाही. तुम्ही साध्या प्लेन कागदावर स्वयंघोषित पत्र देऊ शकता आणि ते चालू शकते. त्या संदर्भात आम्ही मॅडम सोबत चर्चा केली आणि मॅडमनी या संदर्भात तहसीलदार साहेबांना, नायब तहसीलदार साहेबांना तिथं पाठवून त्या संदर्भात त्या जनतेला तसं कळवण्यात आले. त्या संदर्भात त्यांनी हेही सांगितलं की आम्ही उद्या सविस्तर या संदर्भात जाहीर पत्रकार परिषद वगैरे घेऊन किंवा प्रेस नोट काढून आम्ही सामान्य जनतेला या संदर्भात माहिती पोहोचवू.